बाबा, तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे वा वा वा, साडी घातली काय आज?
हा, चांगली दिसते ना मी?
बरं आहे, चला चला. अरे लय छान.
मग मोबाईल दाखव ना मला फोटो काढायला.
ते जायला बरं, घ्या घ्या.
काय चाललंय माय लेकरांचं?
नमस्कार दाजी, या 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 या,
कशी आहेस खुशी?
मस्त आहे. तुम्ही कशा आहात त्या?
बसा.
मी पण बरी आहे.
बरं, बाहेर दिसती साडीत ना?
कसा आहेस दादा?
बरं आहे बरं आहे.
बरं आहेस ना?
बरं, मी चहा ठेवते, बसा तुम्ही.
ये,
ए एक मिनिट, इकडे ये. कस काय दिसती लेक माझी?
लय भारी दिसते,
हा, साडी घातल्यावर नवरीच वाटती का नाही?
मग नटीच झाली ती.
काही पण बाबा.
सुंदर दिसते, सुंदर.
बरं, कसं येणं केलं?
अरे म्हणलं आज संक्रांत आहे, तुला भेटायचं मन केलं म्हणून आले.
शुभेच्छा द्यायला.
बरं झालं, बरं झालं आला तुम्ही.
मग काय तर
कसं आहे माहिती आहे का, संक्रांतीला दाजी आपलं वायरी मोठे, त्यांचा आशीर्वाद घेतलेलं चांगलं. हा
तिळगुळ घेऊन आलो ना मी.
बरं आहे बरं आहे, चला. बाकी काय म्हणते ताई?
काय नाही, आपली खुशबू लय भारी दिसत होती बरं का.
नाही आहे आता दिसतेच का नाही चांगली?
मग काय तिच्या लग्नाचा विचार केलास का नाही?
लग्नाचं वय बघू आता, आली चांगली जागा तर देऊन टाकायची.
हा, मग मी काय म्हणत होते, कशाला इकडं तिकडं बघायचं, आपल्या हर्षलला केली असती तर जोडा छान दिसला असता दोघांचा.
म्हणजे तुझ्या पोराला वय.
मग कुणाला म्हणते मी, आहे का नाही हो?
हा
मग काय आपसातलं,
जवळच्या जवळ आपलं.
हाय आता ते तिला विचारायला लागन, थोडं बघायला लागन असं.
तो बी शिकलाय आता चांगला, नोकरी पाणी लागेल तो पण. आणि शेतीवाडीत आता पाहताय तुम्ही सगळं.
नाही हाय बरं का, बरोबर आहे तुमचं, पण जरा बाकी पण बघायला लागन ना.
बाकीचं म्हणजे
पोरीला विचारायला लागन मला.
आता पोरीला काय विचारायचं, आता ती बघतीच की हर्षदला बघती लहानपणापासून.
लहानपणा लहानपणापासून एकमेकाला ओळखतायत, आता बसतायत बोलतायत, कशाला नाही म्हणाल ती.
कसं आहे माहिती आहे का पण ताई, हे बघ, प्रत्येक बापाला वाटतंय आपली पोरगी आपल्यापेक्षा जरा मोठ्या घरात जावा.
म्हणजे तुला म्हणायचंय काय
तुमची परिस्थिती आता जरा आमच्यापेक्षा कमी आहे, तर मी कसं काय ग पोरगी द्यावा तुमच्या इथं? हा बरं, मी द्यायला काय नाही, उद्या लोक नावं ठेवत्यान पोरगी म्हणून मला काय असंच बापानी आय आत्याकडं कमी खर्चात देऊन टाकली, लग्नाचा ताप नको म्हणून.
असं? म्हणजे तुला म्हणायचं गरीब घरात द्यायची नाही.
मग नावं ठेवत्यान ना उद्या मला लोक.
अरे मी पण संसार केला नाही होय त्या घरात.
अगं केला, पण तुमची गोष्ट वेगळी, ह्यांची वेगळी, मी कसं काय देईन?
अरे पण मी आईच्या पलीकडे जीव लावेन की तिला, मी तिला कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाही बघ.
आणि आज उद्या तो पण नोकरीला लागेल, परत त्यांचं होईल ना मग बंगला होईल, अजून शेतीवाडी वाढवतील, गाडी घेतील ती.
कसं आहे ताई, तुझा संसार आतापर्यंत फरफटत चाललाय आणि माझी पोरगी कुठं त्यात देऊ परत? काय माहिती आहे का, हे जमायचं नाही, सरळ सरळ स्पष्ट सांगतो मी, आणि मला परत विचारू बी नका याबद्दल,
म्हणजे तुझा निर्णय ठाम आहे.
तसं समज.
अहो पण
अरे पण ऐक ना, चलो
मला वाटलं तुझा भाऊ निदान तुझ्या तरी शब्दाला मान देईल.
चला.
ए आई, आई, कोण
काय रे काय
कोण आले बघ. मामा आलाय.
कोण कोण आलं?
मामा बस आहे मामा.
मामा.
बरं चाललंय का तुझं?
हा बरं आहे.
याला कसं काय आठवण झाली आज इकडे याला?
अहो, या दाजी, बसा जरा वेळ,
काय माहित आज कशी काय वाट चुकली.
बसा बसा.
बस.
पोरीला बी घेऊन आलाय.
अहो दाजी, कामच तसं होतं.
सुनबाई
हा का? स्नेहा, पाणी घेऊन ये.
बाकी बरं चाललंय ना मग?
हा आता बरंच म्हणायचं.
नाही म्हणलं आज वाट कसं काय चुकलंस?
वाट चुकलो म्हणजे यायचं नाही का ताई तुझ्या दारात काय? हा
घे पाणी घे. कस काय सुनबाई आपली?
बघ माझी सुने.
आता बघितली की लग्नातच मी
हम्म
मग
चांगली नक्षत्रवाणी सुनेन काय त्याला.
आणि संस्कारी पण तेवढीच आहे.
तुला काय वाटलं होतं? तुला काय वाटलं होतं माझं पोरग तसं राहीन काय बिगर लग्नाचं?
बिन लग्नाचं राहत असतं वे दाजी. हा अहो, कुणाची होत्यात लग्न त्याला काय?
बघ
अरे कुत्र्याला हाकलून देते तसं आम्हाला हाकलून दिलंस तू, पोरगी देत नाही म्हणून.
आता किती दिवस तेच उकरीत काढणार आहे काय लगा दाजी, तुम्ही तरी समजून सांगायचं ताईला.
आणि
आम्ही गरीब राहिलो का आता?
अरे एवढं वरीच झालं, कधी फिरकलं नाहीस माझ्या दाराकडं, आणि आज असं काय काम काढलंस तू?
अं, काय माहितीये का, स्पष्टच सांगतो तुम्हाला, आपली मळईची वरली अडीच एकराची पट्टी नाही का,
हम्म हा
हा
त्यातून आहे ना कॅनल गेलाय उभा.
असं का?
हा, आणि त्याचं काय आहे, त्याचे मिळणार आहेत आपल्याला पैसे, म्हणजे ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना पैसे मिळणार आहे आणि चार पट मोबदला भेटणार आहे.
हा हा
पण काय आहे, त्याला सगळ्यांचीच सही लागेल. आता ही तर माझी लेखच आहे, ही सही द्यायला तयार झाली, पण ताईची सही भेटली असती तर बरं झालं असतं जरा.
हा
मामा
असं म्हणजे याला आता माझी गरज पडली म्हणून बहिणीचा उमरा झिजवला का तू? हा
तसं काय बोलती ताई तू? हा, गरज पडली म्हणजे मी आलोच नसतो का?
अरे कधी आलास तू? आलास का एवढ्या वर्षात तू? बहीण म्हणून आलास कधी बहिणीकडे तू? बहीण कसल्या अवस्थेत आहे, काय गरिबीत जगती, तिला काय हाय का नाही, कधी विचारपूस केली का रे तू? हा
अगं पण मला वाटलं आता तुम्हाला राग आला असेल पोरगी नाही दिली म्हणून, आणि लगेच कसं काय मी विचारपूस करायला येणार?
मग तुला राग आला म्हणून आमचं लग्न राहिलं का? आणले ना आम्ही बी एखादी गरीबाची गोष्ट भेटली ना त्याला पोरगी.
नाही नाही नाही, पण नुसतं पैसे म्हणले की आपल्या आठवण येणार, पैसा नाही म्हणले की आपल्याला दारातून हाकलून द्यायचं आहे का नाही?
अरे म्हणजे तुझ्या मामाला पैसा प्यारा आहे, माणसं नाही प्यारी.
अरे हक्काला आम्हाला तुझ्या मामाने घरी गेलो तर चहा चहा सुद्धा नाही पाजला.
सांगितलं की मला तुम्ही.
अहो तसं नाही दाजी, आणि मी काय म्हणतोय, मी काय ताईला नुसती सही नाही मागते काय, तिला पण थोडंफार देतो ना पैसे मी.
मग पैशाला काय हापकलो का मी?
पैसा
अ, तसं नाही, निम्म्याने निम्मा हिस्सा घ्यायचा तरच सही द्यायची, नाही तर नको.
कशाचा हिस्सा?
तो पैशाचा जेवढा येते त्यातला निम्मा आमचं, निम्मा तुमचं.
हे बघ, जेवढा तुझा हक्क आहे ना त्या शेतावर, तेवढा माझा बी हक्क आहे, कळलं ना?
आपण ना असं काय करते ताई, तुला आहे की इकडे शेतीवाडी, काय कमी आहे तुला?
असं म्हणजे मला इकडे शेतीवाडी आहे आणि माझा काहीच अधिकार नाही का रे तिकडं?
अगं तिकडं आता
अरे तू बहीण भावाचं नातं सांभाळलं असतं ना तर तुझ्या पैशाची बी गरज नाही आम्हाला, आम्हाला बी पोटापुरतं इथं.
म्हणजे आता तुम्ही थोडक्यात आडवस लागणार आहे म्हणा की आम्हाला.
आडवं कुठलं, तू आडवा गेला अगोदर होय रे.
अरे गोडीने तुला पोरगी मागत होतो आम्ही. माझ्या पोराचं लगीन काय राहिलं नाही, पण तेव्हाच पोरगी दिली असती तर कशाला एवढा आपल्या कडवटपणा आला असता नात्यामध्ये?
पण
हा,
पैशावाला जावाय बाई बघितलं की कसलं येते कौदर. हम्म अरे आहे त्याला आकार एवढी चांगली पोरगी पैशाच्या मागे गेला आणि ती पोराच्या गळ्यात घातली पोरगी.
तुला काय वाटलं तू पोरगी दिली नाही तर मला सून भेटायची नाही?
पण असं असतं दाजी, तुम्ही आता काही काढायला लागले बरं का उकरून.
कसं असतं रे?
हे बघ, हे नियमात बसणार आहे. अर्ध तुला अर्ध मला, पटत असेल तर बोल.
काय पटत असेल तर चालते की. आता उद्या समजा तुमच्या रानातून असा कॅनेट गेला आणि तुम्हाला तुमच्या बहिणी हिस्सा मागायला लागले, मग काय करता?
खुशीने दिलं असत.
देणार आम्ही.
हे आपण लय मोठ्या महाराज माणूस.
हम्म काय माहितीये का,
मामा आमचा तात्या आत्यांचं तेवढं करतात, पण तुम्ही चार चार वर्ष डोकून बघत नाही तर
मग
अहो डोकून बघत नाही म्हणजे आता बहिणी संसाराला लागले, त्यांची लग्न करून दिली आणि कवर आता डोकं ले डोकं घातले तुम्ही म्हणता परत इकडे आमच्या संसारात लुडबुड करतोय.
पाहिलं का?
सणासुदीला तरी आईला बोली जावं तेवढं पण नाही.
अरे जशी आई गेली तशी तू एकदा तरी बोलवलंस का मला पाहुणचार करायला सणासुदीला? हा,
चालतंय मग काय, आणि नाही दिलं तर काय करणार मग?
कोर्टात
मग कोर्टात जाऊ आम्ही.
बरं आहे
तुला जसं पटतंय तसं बघ. आर
आपलं काय नाही, हे तुझा भासन बहीण, आपल्याला काय दिलं नाही दिलं तरी आपल्याला काय
मामा सगळी चौकशी मी पण केली या, जोपर्यंत आईची सही भेटत नाही तिथं आई दाखवीत नाही तोपर्यंत पैसे निघत नाहीत. तू नाही नसला ना देत राहून दे सरकारची सरकारला पैसे.
म्हणजे सगळी तयारीच केली की तुम्ही बी, आम्ही म्हणतोय तुम्हाला माहितीच नाही काय.
माहित असतं सगळं आम्हाला पण.
हा मग तुम्ही आधीपासून तयारीतच होता म्हणायचं, काय तुमच्या पुढे डोकं आपटण्यात अर्थ आहे?
तो फोन नाही केला म्हणून हिवत नाही, बाकीचं पण मामा आहेत की आम्हाला.
चालतंय, काय अडचण नाही. निम्यानी पैसे पाहिजेत ना, देतो तुला निम्यानी पैसे.
चालतंय.
जमतंय की.
निम्यानेच पाहिजे. हा
चालतंय मग, झाला ना हिशोब तुमचा?
होय मामा,
हा,
हा
तुला वाटलं का पैसे सोडीन म्हणून? त्या पैशामुळेच तर माझ्या आई बापाला तर दारातून हाकलून लावलं होतं, माहिती ना मला.
अहो रा- राहू द्या ना.
जम झालं गेलं सगळं काय तवा.
नुसतं पैशा पुढे नसतंय सोयरीक ही, नुसतं पैसा बघून होत नाही. मी प्रत्येक गोष्ट बघत होतो, आता नाही ना तर जाऊ द्या, कशाला मेलेली मडी करताय.
आणि आत्ता पोरगी दिली ती कुठे दिली या?
अहो मामा जाऊ द्या ना, जे झालं ते झालं. आता तुमचं बोलणं झालंय ना, जाऊ द्या, मिटवा सगळं आणि बसा, मी चहा करून आणते तुम्हाला.
काय नको चा, येतो आम्ही. चला,
अहो.
सगळं यावरच मांडलंय ना तुम्ही, आम्ही बी यावरणीच करतो मग. चला.
चालतंय मामा,
एक काम कर, जाता जाता हॉटेलला चहा पे.
आणि आमच्या पैशातून कट करा.
कट करून घे. हा.